तर आता इथे मी तुम्हाला दिसते, पण मराठी असं वाटतं की मराठी कुठे तर लुप्त होत चालली, तर मराठी वाचवायला पाहिजे. तर मला आता ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता हे एक छोटासा किस्सा घडला तर तो मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटतोय. नुकतंच कराडमध्ये कृषी आणि औद्योगिक फळं फुलं यांचं प्रदर्शन होऊन गेलं आणि त्याचा मी ब्लॉग यापूर्वीच अपलोड केलेला आहे. तर त्या कृषी प्रदर्शनामधून ज्या ज्या काही थोड्याफार खरेदी केलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण त्याच्यामागे काहीतरी इंटरेस्टिंग गोष्टी आहेत म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर जे कृषी प्रदर्शन आहे तिथे शेतकऱ्यांसाठी तर बऱ्याच गोष्टी येतातच, शिवाय नवीन नवीन उद्योजक जे तयार होत असतात ते सुद्धा येतात, ज्यांनी घरगुती समजा पापड, मसाले किंवा उन्हाळ्याचे पदार्थ, लोणची अशा सुद्धा काही लोक असतात ते तयार करतात घरगुती, किंवा त्यांचा तो जो व्याप असतो किंवा त्यांनी जे तयार केलेलं काम असतं तर ते लोकांपर्यंत पोहोचवायचं असतं, अशी सुद्धा लोकं येत असतात. तर जे शेतकरी आहेत ते सुद्धा येत असतात आणि त्यांच्याकडून काही वस्तू सुद्धा मी खरेदी केलेल्या आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करते. तर मी ज्या काही गोष्टी खरेदी केलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व मी असं म्हणणार नाही की ते शेतकऱ्याकडूनच घेतलेल्या आहेत, कारण कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसोबतच ज्यांना त्यांचा उद्योग चांगला करायचा असतो किंवा जे व्यावसायिक असतात, म्हणजे बऱ्याच गोष्टी आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेल्या होत्या की लहान मुलींच्या वगैरे गोष्टी त्या विकायला येतात, तर ते लोक स्वतः तयार करणारे नसतात, पण ते प्रदर्शनामध्ये जास्त लोक येत असतात, तर त्यांचा सुद्धा बिझनेस व्हावा त्या दृष्टीनं सुद्धा येत असतात. तर आता मी ठराविक अशा गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते ज्या मला पर्सनली खूप आवडल्या आणि मी ते का खरेदी केल्या हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि काही इंटरेस्टिंग गोष्टीसुद्धा घडल्या त्या प्रदर्शनामध्ये, ते मी आधीच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर नाही केल्या. तर जो कृषी प्रदर्शनाचा ब्लॉग आहे तो तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर नक्की बघा, तर तो बऱ्याच दिवसांपूर्वी मी अपलोड केलेला आहे. सर्वात आधी हे मनुके खरेदी केले, तर हे दोन वेगवेगळ्या प्रकारचे मनुके आहेत, जसे की काळे आणि पांढरे, म्हणजे रेग्युलर द्राक्ष असतात त्यांचे आणि एकदम काळे काळे असे द्राक्ष असतात त्याच्यापासून बनवलेले मनुके. तर हे त्या शेतकऱ्यांनी बनवलेले आहेत. आणि हे जे मनुके आहेत ते सांगली जिल्ह्यातील आहेत, तासगाव येथील, कारण मी पर्सनली त्यांच्याशी बोलले सुद्धा की ते कुठून आहेत किंवा काय, तर त्यांनी सांगितलं तासगाव सांगलीमधून आम्ही आहे. आणि बऱ्याच जणांना आता माहीत असेल की सांगली जिल्हा हा द्राक्षांसाठी अतिशय प्रसिद्ध आहे, कारण मी स्वतः सांगलीमध्ये शिक्षणासाठी होते. इंजिनिअरिंगची डिग्री जेव्हा होती तेव्हा मी डिग्री तिथूनच केली सांगलीमधून. तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी ज्या होत्या किंवा मित्र होते ते सांगलीतूनच होते. त्यामुळे बऱ्याच जणांच्या घरगुती म्हणजे त्यांच्या घरीसुद्धा बागा होत्या द्राक्षांच्या, त्यामुळे भरपूर द्राक्षे खाल्लेले आहेत मी 3 वर्ष. आणि मला माहिती आहे ते अतिशय कष्ट घेतात शेतकरी आणि खूप म्हणजे आता माझी मैत्रीण एक जी होती, म्हणजे माझी रूममेट होती, तर तिने मला सांगितलेलं की ते जे आहे द्राक्षे शेतकरी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंतचा जो काळ असतो तो अतिशय खडतर असतो, कारण खूप खूप त्या द्राक्षांची निगा राखावी लागते आणि जर चुकून काही गोष्टी घडल्या, विपरीत घडलं तर मग ते होत्याचं नव्हतं होतं, म्हणजे अगदी शून्यापर्यंत सुद्धा पोहोचतात शेतकरी, हे सुद्धा तिने मला सांगितलेलं होतं. पण असेच शेतकऱ्यांनी म्हणजे तिने हे सांगितलेलं होतं तिने की आम्ही सुद्धा असे जास्त प्रमाणात द्राक्ष झाले तर मग आम्ही त्याचे मनुके सुद्धा बनवतो. तर तशाच शेतकऱ्याकडून हे मी मनुके घेतलेले आहेत आणि याची किंमत सुद्धा अगदी स्वस्त होती माझ्या मते, कारण जेव्हा आपण इतर ठिकाणी बाहेर दुकानातून मनुके खरेदी करतो तर त्याची कम्पॅरेटिव्हली किंमत जास्त असते आणि हे कृषी प्रदर्शनामध्ये होते आणि डायरेक्ट शेतकऱ्याकडून ग्राहकाला मिळत होते, त्याच्यामुळे कुठेही किंमत इथे वाढलेली नव्हती. कारण मध्ये शेतकरी आणि ग्राहक त्यांच्यामध्ये एखादा जरी व्यक्ती आला तर त्याची दर वाढतातच, कारण तो सुद्धा त्याचा थोडाफार फायदा घेत असतो, त्याच्यामुळे मग किमती वाढतात. तर याची किंमत अगदी माफक होती. त्यानंतर ही एक छोटीशी कढई खरेदी केली, लोखंडी कढई. आणि कारण आता आम्ही इथे दोघे तिघेच असतो आणि खूप जास्त मोठी कढई घेतली तर त्याचं एवढी गरज नसते. एवढ्याशा कढईमध्ये आमचं थोडीशी भाजी किंवा आमटीसुद्धा होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे <laughs> लोखंडाची कढईच मुळात काळ्या कलरची असते, त्याच्यामुळे जास्त काळ्या पडून ते घासण्याचा त्राससुद्धा नको, तर त्याच्यामुळे मी हे खरेदी केले. आणि त्याच्यानंतर ही हळद, तर ही सुद्धा घरगुती हळद आहे. आणि आता हे सुद्धा हे सातारा जिल्ह्यातीलच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता ही घरगुती हळद आणि आपण जी विकत घेतो थोडीफार त्याच्यामध्ये भेळमिसळ असते, अशी जी हळद असते त्याच्यात फरक असतो. त्यानंतर दोन महत्त्वाच्या गोष्टी घेतल्या, त्या म्हणजे आता ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आता हे बरेच दिवस झालेत आणि शर्विल जे आहे त्याने याचे बरीचशी पानं हरवलेली आहेत, पण अशा या पद्धतीचं बुक खरेदी केलं. आता ही जी आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसेल वेगवेगळ्या प्राण्यांची, पक्ष्यांची चित्र आहेत, कलरफुल आहेत आणि साईडला असे डॉटेड लाईनमध्ये दिलेल की मुलांनी त्याच्यावरती त्यांच्या पद्धतीनं पेन्सिल किंवा स्केच पेनने वगैरे करावं. तर याच्यामधली ही एक आहे बुक, तर ही प्लेन आहे. तर हे जे आहे हे दोन्ही बुक जे आहेत त्या मॅजिक बुक आहेत, अतिशय छान आहेत. कारण मी तुम्हाला एक त्याच्यावरती खूप त्याने रंगवलंय. तर ह्या ज्या मॅजिक बुक आहेत तर सगळ्यात छान पार्ट सांगते मी आता. तर याच्यावरती तुम्ही स्केच पेन किंवा sketch pen, stick pen, graphic gel pen, crayons म्हणजे ते खडूचे जे असतात ते, त्याने कशानेही जर काढलं आणि तुम्ही ओलसर कापडाने जर पुसून घेतलं तर ते पुसलं जातं आणि काहीसुद्धा राहत नाही. अगदी पाटी जशी असते तशी कोरी होऊन जाते. फक्त त्याच्यावरती बॉल पेन चालत नाही आणि पेन्सिल किंवा बॉल पेन जो आहे तो चालत नाही. तो जर उठला तर उठला, मग ते खराब होईल. पण स्केच पेन वगैरे चालतात. तर मी हे ते जी बुक आहे ती शर्विलने खूप वापरले, तर आता मी ही यूजच नाही केलेली. तर मी याच्यावरती पहिल्यांदा आता एखादा शब्द लिहिते आणि तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीनं हे होत आहे, काम कसं करतं ते. तर आता इथे मी तुम्हाला दिसते आई हा शब्द लिहिलाय, स्केच पेनने लिहिलेला आहे. आणि असंही नाही की लगेच तुम्ही पुसला पाहिजे, थोडंसं जरी सुकलं काही झालं तरी काही हरकत नाही. आणि हा ओला कपडा आहे, ओल्या कपड्यानं तुम्ही सहज जरी असं पुसलं तरी हे निघून जाते. झाले, पूर्णपणे निघून गेलं. आणि मग हलकं परत सुका थोडासा भाग असेल त्याने पुसलं तरी हे पूर्णपणे निघून जातं. तर अशा ह्या मॅजिक बुक घेतल्यात. आता एक जी आहे ती मी अजिबातच शर्वीला दिलेली नाही, कारण त्याला कळत नाहीये तर तो फाडून टाकतोय. तर याच्यावरती बरेच प्राणी पक्षी होते, त्याच्यामुळे हे मी देत होते त्याला आतापर्यंत आणि त्याने त्याची खूप वाट लावली. म्हणजे बरेचसे पानं त्याचे कुठेतरी हरवलेत वगैरे, खराब होऊन गेले. तर अशी ही मॅजिक बुक. त्याच्यानंतर हे शर्विलसाठी मी 2 तक्ते खरेदी केले. तर आता हे जे आहेत हे दोन्ही साईडला आहेत, दोन्ही साईडला आहे याचं, इकडे ही आहे, इकडे ही आहे. आणि हे याची सुद्धा किंमत 150 रुपयाला एक अशी होती, पण 150 रुपयाला एक जरी असेल तरी हे लॅमिनेटेड आहेत आणि दोन्ही साईडला त्याचे पेजेस भरलेले आहेत, म्हणजे प्राण्यांचं आहे आणि ते सुद्धा भरलेले आहेत दोन्ही साईडने. आणि नंतर व्हीकलचे आहेत, तर ह्याचे सुद्धा पाण्यामधले, हवेमधले. आणि त्याच्यानंतर जमिनीवरचे कोणते कोणते आहेत वाहन, तर त्याचा हा तक्ता आहे. तर हे तक्ते सुद्धा छान आहेत, मला आवडले, तर मी हे खरेदी केले. आणि बऱ्याचशा गोष्टी आता शर्विल त्यातला शिकलेला आहे, त्याला बोलता येतात, खूप गोष्टी बोलता येतात. तर आता हे जेव्हा खरेदी केले तक्ते तेव्हा एक छोटासा किस्सा घडला, तर तो मला तुमच्यासोबत शेअर करावाच वाटतोय. तर हे जे तक्ते आता मी खरेदी केलेले दिसतात तुम्हाला, तर हे इंग्लिशमध्ये आहेत. आणि जेव्हा मी खरेदी करायला गेले तर माझ्या डोक्यामध्ये असं होतं की असं काही भेटलं तक्ते, कारण बऱ्याच दिवसापासून माझ्या डोक्यात फिरत होतं की शर्विलसाठी मला तक्ते घ्यायचे आहेत, पण मला फळभाजी किंवा फळांचे, फुलांचे, आपले पाळीव प्राणी असतात किंवा जंगली प्राणी, तर यांचे मराठीतले तक्ते हवे होते. तर मी ते शोधत होते. जेव्हा मला हे प्रदर्शनात दुकान दिसलं, पुस्तकं वगैरे दिसली, तेव्हा मग विचार आला की तक्ते नक्कीच असणार आहे तिथे. पण मी आत जाऊन जेव्हा बघितलं तर मला जेवढे काही तक्ते दिसले ते सगळे इंग्लिशमधले होते आणि थोडेफार जे होते ते हिंदीमध्ये होते, हिंदीतले मुळाक्षरे वगैरे होती. तर आता माझ्याकडे ऑलरेडी मुळाक्षरांचा हा मराठी तक्ता आहे, तर मला मराठीमध्येच आता जसं मी सांगितलं प्राणी, पक्षी, फुले, फळे, प्राणी म्हणजे फळभाज्या असं याचे सुद्धा मला तक्ते हवे होते, पण मला ते भेटले नाहीत. तर मी तिथे एक मुलगा होता, त्याला विचारलं की याच्यामध्ये एकही मराठीचा तक्ता मला दिसत नाहीये, मला मराठीचा तक्ता हवा आहे, तर मला एक सुद्धा तक्ता मिळत नाहीये, तर का नाहीये तुमच्याकडे? तर तो म्हणला की नाही आहेत, जे काय आहेत ते हेच आहेत, जे तुम्हाला समोर दिसतात ते हेच आहेत. मग ते होते हिंदी आणि इंग्लिश दोनच भाषामधले होते, तेही इंग्लिशमधले जास्त होते आणि हिंदीमधले मोजके होते. तर मराठीतला नव्हता म्हणून मी त्याला थोडंसं बोलत होते. म्हणजे माझं असं म्हणणं होतं की तुम्ही महाराष्ट्रात आहे हे कृषी प्रदर्शन, त्यातही कराडसारख्या शहरात आहे जिथे मराठी भाषिकच लोक जास्त आहेत आणि तरीसुद्धा मराठीचा एकही तक्ता नाही आहे तुमच्याकडे, तर हा तुमचा लॉस आहे. कारण जर तुम्ही मराठी तक्ते ठेवले असते तर त्याचा खप जास्त झाला असता. तर त्याच्यावर असं म्हणणं होतं की तुम्ही पहिलेच आहात की तुम्ही असं बोलताय, आतापर्यंत मला असं कोणी विचारलं नाही आणि कोणी बोललं पण नाहीये जसं तुम्ही बोलताय की तुम्हाला मराठी तक्तेच हवेत असं तसं. तर त्याच्यावरून थोडंसं आमचं बोलणं झालं. पण ठीक आहे, मला भाषेबद्दल असं काही फारसं हे नाही आहे की मराठी, इंग्लिश, हिंदी असं काही नाही आहे. फक्त माझं म्हणणं हेच होतं की आता आपण साधी गोष्ट आहे की आता आपण ज्या वातावरणात आहोत इथे बरेचदा आपण इंग्लिशमध्येच बोलतो. आता मी सुद्धा बोलले किंवा असं मी बोलायला गेले तर माझ्यातसुद्धा तोंडून बऱ्याच गोष्टी इंग्लिशच जाणार आहेत, कारण आपण ज्या दिवसभराच्या गोष्टी आहेत किंवा घरातल्या म्हणा किंवा अगदी आपण गाडीमध्ये बसलो तरीसुद्धा, म्हणजे आता मी कार बोलते, <laughs> कारमध्ये बसलो तर बऱ्याच गोष्टी आपण इंग्लिशमध्येच बोलतो. Clutch, brake, gear, accelerator, wipers, त्याच्यानंतर खूप गोष्टी आहेत ज्या आपण इंग्लिशमध्येच बोलतो. जसं की आता मी इथं बसले तर फॅन चालू आहे तर फॅनच बोलतो आपण, जास्त करून पंखा म्हणत नाही. ग्लास म्हणतो, टेबल म्हणतो. खूप खूप असंख्य अशाच गोष्टी आहेत ज्या आपण इंग्लिश शब्दच वापरतो. तर आपण मराठी फारसं नाही बोलत, तर आपल्या मुलांना ते ऑटोमॅटिकली इंग्लिश येणारच आहेत. पण मराठी असं वाटतं की मराठी कुठे तर लुप्त होत चालली, तर मराठी वाचवायला पाहिजे. तर मला माझी खूप इच्छा असते की आपल्या मुलांना मराठी आधी यायला पाहिजे. इंग्लिश तर येईलच, आणि इंग्लिश का नाही येणार, सगळ्यांना आता खूप कॉमन झालं आहे. हे तक्ते तर मी खरेदी केले कारण मला गरजच होती, मला तक्ते घ्यायचेच होते. तर म्हटलं ठीक आहे, मराठी नसेल तरी आपण ज्या आपण घरात फळभाज्या आणतो, ॲक्च्युअल रिअल फळभाज्या घेऊन येतो किंवा भाज्या, कोणतीही वस्तू फळं घेऊन येतो किंवा फुलं, तर ती प्रत्यक्षसुद्धा दाखवून मी शर्मिला शिकवू शकते. आणि राहिला चार्ट तक्त्यांचा प्रश्न, तर हा असेल तरी काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये बरेच रंगीबेरंगी असे चित्र आहेत, त्याच्यामुळे मग मुलं कशी पटकन शिकतात. जेव्हा अशी रंगीबेरंगी चित्रांच्या माध्यमातून जर त्यांना शिकवलं तर लवकर समजतं. तर त्याच्यामुळे मी हे दोन तक्ते खरेदी केले. तर आजचा हा अगदी छोटासा ब्लॉग मी तयार केलेला होता तुमच्यासाठी, तर तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.